हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Backfire. बॅकफायरचा मराठीत अर्थ अपेक्षित परिणाम न होणे, उलटा परिणाम होणे, उलटणे किंवा पेट्रोल इंजिनातील गॅसच्या अयोग्य वेळी स्फोट होणे होत आहे. बॅकफायरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Even our most carefully laid plans may backfire. दुसरा वाक्य आहे, His scheme backfired and he lost money. तिसरा वाक्य आहे, Your comments may backfire and cause you a lot of trouble. चौथा वाक्य आहे, The rocket backfired and crashed into the sea. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.